मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर कार आणि ट्रकची समोरासमोर धडक झाल्यानं भीषण असा अपघात घडला आहे. या अपघातात कारमधून प्रवास करणाऱ्या एका माजी नगरसेवकाचा मृत्यू झाला आहे. श्याम पेंढारी वय अठ्ठावन्न असं अपघातातील मृतकाचं नाव असून नालासोपारा नगर परिषदेचे ते माजी नगरसेवक होते. पत्नी जया पेंढारी या वसई विरार महापालिकेच्या माजी नगरसेविका आहेत. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरून श्याम पेंढारी मुंबईहून नालासोपारा येथे परतत होते. राष्ट्रीय महामार्गावर काँक्रिटीकरणाच्या कामामुळे सध्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. वाहतूक कोंडी असल्यामुळे श्याम पेंढारी आपली कार विरुद्ध दिशेच्या मार्गिकेवरून घेऊन येत होते. यावेळी मुंबईच्या दिशेने येणारा ट्रक व पेंढारी यांची कार या दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली व भीषण अपघात झाला. बुधवारी पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर मालजीपाडा नजीक हा अपघात घडला आहे. ट्रक आणि कारच्या या भीषण अपघातात कारमधून प्रवास करणारे श्याम पेंढारी व अन्य व्यक्ती गंभीररित्या जखमी झाले. अपघातातील जखमींना रुग्णवाहिकेच्या मदतीने मीरा रोड येथील भक्ती वेदांत रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र गंभीररित्या जखमी झालेल्या श्याम पेंढारी यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. या अपघात प्रकरणी नायगाव पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलंय.